नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं, पुणे कांदा बाजारभाव असेल, लासलगाव कांदा बाजारभाव असेल, पिंपळगाव वसंत कांदा बाजारभाव असेल, त्याचबरोबर नाशिक अहिल्यानगर कांदा मार्केट असेल, पारनेर कांदा मार्केट असेल, या सर्व ठिकाणी कांदा मार्केटमध्ये मोठा चढ उतार झालेला आहे. आजच्या मितीला सोलापूर या ठिकाणी अठ्ठावीसशे ते तीन हजार रुपये, चंद्रपूरमध्ये सुद्धा तीन हजार रुपयेपर्यंत बाजारभाव आहे, अमरावतीमध्ये सुद्धा तीन हजारपर्यंत बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या कांदा मार्केटचे लेटेस्ट अपडेट सर्वात आधी चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून सर्वात आधी पहिल्या आधी तुम्हाला कांदा बाजारभाव पाहायला मिळतील. आज पिंपळगाव वसंत असेल, त्याचबरोबर नाशिक अहिल्यानगर असेल, पुणे असेल, जुन्नर आळेफाटा असेल, पारनेर असेल, या सर्व ठिकाणचे लेटेस्ट कांदा मार्केट आपण बघणार आहोत. चला तर जाणून घेऊया कांदा मार्केटचे लेटेस्ट अपडेट रेट रेट आजचा कांदा बाजारभाव. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा बाजारभाव बघायचा आहे. लासलगाव मार्केट सात हजार पाचशे क्विंटल आवक आले, पाचशे ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लासलगाव कांदा मार्केटचा आजचा दर पाच रुपये ते एकवीस रुपयापर्यंत बाजारभाव आहे. तसेच पुढील मार्केट पारनेर मार्केट पाच हजार तीस क्विंटल आवक आले, शंभर ते बावीसशे तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव, बावीस रुपये सरासरी सर्वाधिक बाजारभाव पारनेर या ठिकाणचा. अहिल्यानगर मार्केटमधील पारनेर तालुक्यातील आजचा कांदा बाजारभाव बावीसशे तीस रुपये सर्वाधिक top market rate. Chandrapur market तीनशे वीस क्विंटल आवक आले, अठराशे तीन हजार एक रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चंद्रपूर मार्केटमध्ये सरासरी दर अठरा ते तीस रुपयेपर्यंत सर्वाधिक दर आपल्याला चंद्रपूर या ठिकाणचा पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी जुन्नर आळेफाटा चार हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल आवक आले, एक हजार ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जुन्नर आळेफाटा मार्केट पंचावन्न पंच चार हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल आवक आले. कोल्हापूर पस्तीसशे क्विंटल आवक आले, एक हजार ते दोन हजार नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कोल्हापूर शहरामध्ये दहा रुपयापासून वीस रुपये, एकवीस रुपये चांगल्या क्वालिटीचा कांदा बावीस तेवीस रुपयापर्यंत जात आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेटमध्ये जर आपण बघितलं, वडूज दोन हजार, हिंगणा दोन हजार, अमरावती अठ्ठावीसशे ते तीन हजार, पुणे पिंपरी दोन हजार रुपये, नागपूर दोन हजार ते बावीसशे रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी वाई दोन हजार, मंगळवेढा सोळाशे ते अठराशे रुपये, सांगली दोन हजार रुपयापर्यंत बाजारभाव. इतर महत्त्वाच्या ठिकाणचा बाजारभाव कोल्हापूर अठराशे रुपये, चंद्रपूर अठ्ठावीसशे रुपये, अमरावती अठ्ठावीसशे रुपये, वडूज दोन हजार रुपये, पुणे पिंपरी दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हे होते महाराष्ट्रातील आजचे टॉप क्वालिटी कांदा मार्केट रेट. व्हिडिओ जर आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.